वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा 27 जुलै रोजी सोलापूर जिल्ह्यात येणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी 26 जुलैपासून छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करून आरक्षण बचाव यात्रा सुरू केली आहे. तत्पूर्वी 25 जुलै रोजी मुंबई येथील चैत्यभूमीला अभिवादन करून पुढं पुण्यातील फुलेवाड्यात महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यात आलं. शनिवारी 27 जुलै रोजी सकाळी 10 वाजता सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात या यात्रेचं आगमन होणार आहे. त्या ठिकाणी कॉर्नर सभाही होणार आहे. दुपारी 1 वाजता पंढरपूर इथं जाहीर सभा होणार आहे. त्यानंतर दुपारी 4 वाजता मोहोळ इथं कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान सायंकाळी 6 वाजता ही आरक्षण बचाव यात्रा सोलापूर शहरात येणार आहे. शहरातून रॅली काढण्यात येणार आहे. त्यानंतर या रॅलीचं रूपांतर जाहीर सभेत होणार आहे. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हा निरीक्षक सोमनाथ साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत केलं. या पत्रकार परिषदेला चंद्रशेखर मडिखांबे, अनिरुद्ध वाघमारे, विनोद इंगळे, पांडुरंग खांडेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रभर आरक्षण बचाव यात्रा काढतायत. ही यात्रा कोल्हापूर येथून 26 जुलै रोजी सुरू होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 27 जुलै रोजी सकाळी 11 वाजता सांगोला शहरामध्ये ह्या यात्रेचं स्वागत आपण करणार आहोत, प्रवेश करणार आहे. सांगोल्यामधून ही यात्रा पंढरपूर, मंगळवेढा मार्गे सोलापूरमध्ये येणार आहे. यात्रेच्या दरम्यान सोलापूर शहरामध्ये सायंकाळी 6 वाजता 27 तारखेला जाहीर सभा होणार आहे. या यात्रेचा आणि बाळासाहेबांचा मुक्काम सोलापूर शहरामध्ये होणार आहे. 28 तारखेला सकाळी 9 वाजता ही यात्रा मोहोळकडे रवाना होणार आहे. मोहोळ, माढा आणि कुर्डुवाडी मार्गे ही यात्रा धाराशिव जिल्ह्याकडे रवाना होईल. समस्त महाराष्ट्रातील आरक्षणवादी वर्गाच्या हक्कासाठी, महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधण्यासाठी साधारणपणे 20 जिल्ह्यामध्ये ही यात्रा पोहोचणार आहे आणि जवळपास 15 दिवसाचा कालावधी सलगपणे बाळासाहेब आंबेडकर या यात्रेचं नेतृत्व करत महाराष्ट्रात जाणार आहे.